नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking News म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर 2025चे वेतनबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. सेवार्थ प्रणाली मंजूर पदांचा ताळमेळबाबत वित्त विभागामार्फत दिनांक 7/10/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ दिनांक 31/10/25पर्यंत करण्याची अंतिम मुदत असणार आहे. त्याकरता प्रथम प्राधान्यक्रम देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सदर काम पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र प्राप्त होईल. सदर प्रमाणपत्र हे माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत सादर करणे आवश्यक असेल. तसेच सदरची मुदत ही अंतिम असणार आहे. त्यामुळे या बाबीकडे अधिक लक्ष देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. प्रमाणपत्रामध्ये सर्व पदे ही शासन निर्देशनानुसार आणि आढाव्यानुसार अचूक आहे याची खात्री करण्यात आलेली आहे, असे प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. याशिवाय माहे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर आहारित करण्यात येणार नाही. तर दिनांक 1/10/25 रोजी देय होणारे माहे सप्टेंबर 2025च्या वेतन देयके यथास्थितीत अधिदान व लेखा कार्यालय मुंबई आणि जिल्हा कोषागार कार्यालय आणि उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारण्यात यावी, असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.